सुंदर गाड्या, सुंदर लढत चालू आहे. आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड विजयले चालकाचं मालकाचं अभिनंदन. सुंदर गाडी आणली चालकाने.
देवेन मुठवाल, देवेन मुठवाल आपण जरा स्टेजवर यायचंय.
तसेच या ठिकाणी राजा बैलाचे मालक तानाजी केणे येलकुंडे भिवंडी आपलं सुद्धा हार्दिक स्वागत आहे.
बघा आमच्या बिल्लोला जाऊ द्या. आई गावदेव प्रसन्न कैलाशी नामदेव रावजी पाटील वरते भिवंडी फक्त साडे उजवी दोन बाजू.